पाहिलात हा जोश आणि जल्लोष. नमस्कार, मी DD Bansode आणि आपण पाहत आहात Sakriynews. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज संपूर्ण महाराष्ट्राचे आराध्य दैवत आणि अशा महापुरुषाच्या जयंतीला नेहमीच जल्लोष आणि उत्साह असतो. छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार पुढच्या पिढीकडे हस्तांतरित व्हावेत यासाठी विविध उपक्रमही राबवल्या जातात. इतिहासाचा उहापोह केला जातो. मग ते वक्तृत्व स्पर्धा असतील, पोवाडे असतील किंवा वेगवेगळ्या गीतांच्या माध्यमातून छत्रपतींचे विचार पुढे नेले जातात. आणि 19 फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती समस्त हिंदू धर्मियांकडूनच नव्हे तर इतरही धर्मियांकडून साजरी केल्या जाते. केज तालुक्यातही मोठ्या प्रमाणावर वेगवेगळ्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते आणि विविध उपक्रम राबवल्या गेले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर आणि त्यांच्या कर्तृत्वावर प्रकाशझोत टाकण्यात आला. केज तालुक्यातील पुरुषोत्तमदादा सोनवणे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. सांगीतिक विचार पुढे नेण्यासाठी संगीताच्या माध्यमातून मुलींनी अतिशय सुंदर अशा प्रकारच्या गीतांवर नृत्य सादर केले. एवढेच नव्हे तर वक्तृत्व स्पर्धेचेही आयोजन करण्यात आले होते. केज तालुक्यातील विविध भागामध्ये छत्रपती शिवरायांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी झाली. आपण पाहताय केज शहरामध्येही अशा प्रकारे भव्य अशा प्रकारची मिरवणूक काढण्यात आली होती. आणि आता एवढेच नव्हे तर समस्त केज तालुक्यांची आणि शहरवासियांची जी मागच्या अनेक वर्षांपासून इच्छा होती, तळमळ होती, ती मूर्त स्वरूपात आली असून अगदी शिवजयंतीच्या आणि 18 तारखेच्या मध्यरात्री केज शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये शिवरायांचा भव्य दिव्य पुतळा उभारण्यात आला आहे आणि या पुतळ्यामुळे खरं तर तरुण पिढीला प्रेरणा मिळणार आहेच, मात्र शहराच्या आणि तालुक्याच्याही वैभवामध्ये मोठ्या प्रमाणावर भर पडली आहे. जयंती नाचून नाही तर वाचून साजरी करावी असं म्हणतात आणि अशाच प्रकारे छत्रपती शिवरायांचे विचार तळागाळापर्यंत जावेत आणि पुढच्या पिढीला छत्रपती काय होते, छत्रपतींचे विचार काय होते या पार्श्वभूमीवर विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. आपण पाहताय केज शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये हा भव्य दिव्य पुतळा उभारल्याने केज तालुक्याची शोभा वाढली आहे.